नमस्कार. हे साहेब इथे ताकरस खरेदी करण्यासाठी आले. साहेब, नाव सांगा आणि का खरेदी करताय ते सांगा.
माझं नाव श्रीराम करंदीकर. मी हा ताकरस आता ही जवळजवळ मला वाटतं चौथी बाटली असेल. आम्ही पहिल्यांदा आलो होतो, माझ्या मिसेसला आणि मला दोघांना पण भरपूर त्रास होते. भरपूर औषधं वगैरे केली, पण यांचं फेसबुकवर वगैरे याचे व्हिडिओ बघितले होते आणि यायची इच्छा होती बरेच दिवस. आणि अनायासे माझी मंडणगडला बदली आली म्हणून एक दिवस भेट दिली आणि पहिल्या वेळेस ताकरस आणि पित्तशामक चूर्ण या दोन गोष्टी आम्हाला त्यांनी दिल्या. आणि त्याच्यानंतर इतका फरक पडला की तिथपासून पित्ताचा त्रास हा बंदच झाला. परत पेन किलर हा विषय बंद झाला, पित्ताची गोळी बंद झाली आणि आता दुसरी बाटली पित्तचूर्णाची चालू आहे आणि ही जवळजवळ मला वाटतं चौथी बाटली असेल. तीन टाईम आम्ही तिला सांगितल्याप्रमाणे घेतो, मला सांगितल्याप्रमाणे दोन टाईम घेतो. जेवण झाल्यावर अगदी फ्रेश वाटतं. अंग दुखणं वगैरे जे काय प्रकार होता आता पूर्ण बरा झाला आणि काम करूनसुद्धा दिवसभर थकायला होत नाही, हे त्याचं विशेष आहे.
वा. ताकरस हा आम्ही देशी गाईच्या दुधापासून बनवतो. कोकण कपिला गोमाता पहाटे दूध काढून जंग दिवसभर जंगलात चरवून खूप काळजीपूर्वक दूध त्याचं ताक करतो आम्ही. नंतर पहाटे पहाटे आणि अनेक प्रकार वनौषधी आणि लवण टाकून बनवतो ताकरस. खूप आनंद वाटतो. ताकरस खूप जणांची पचनशक्ती वाढवतोय, अनेकांची ॲसिडिटी दूर करतोय. नमस्कार, तुम्ही सुद्धा ताकरस नक्की ट्राय करा.
नक्की करा.
नमस्कार, Sheth Goshala रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ आणि हे आहेत करंदीकर साहेब. खूप खूप धन्यवाद साहेब.
नमस्कार.